तुम्हाला नमस्कार गुजरा डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे काल मी माझ माझी लाडकी बहीण या योजनेची माहिती दिली होती परंतु आज दोन जुलैपासून या योजनेत काही बदल झालेले आहेत ते तुम्हाला बदलाची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे सदर योजना ही एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत होती ती, ती आता मुदतवाढ होऊन दोन महिने ठेवण्यात आलेले असून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत या लाभार्थ्यांना महिलांना अर्ज करता येईल त्यानंतर दुसरी आहे आता लाभार्थी महिलेकडे परवा अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशनिंग कार्ड मतदार ओळखपत्र शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र जन्मदाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येईल तिसरा बदल ये तुन पास एकर शेते वगलने है। सवती, सदर योजनेतून पाच एकर शेतीची आट वगळण्यात आलेली आहे चौथी सदर योजनेचे लाभार्थी महिलेचा वयोगट एकवीस ते साठ होता तो आता एकवीस ते पस्तीस करण्यात आलेला आहे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषाभर व्यवहार केला असेल त्याचे लग्न के झालं असेल तर पतीचे दाखला शाळा स्टेज दाखला आदिवास प्रमाणपत्र धरण्यात येईल सहावी दोन लाख पन्नास हजार लक्ष उत्पन्न असणारे दाखला उपलब्ध नसेल तर कुटुंबाकडे पिवले व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणातून सूट देण्यात येत आहे आणि सातशे शेवटची सदर योजनेत कुटुंबात एका पात्र अवि वी, अविवाहित महिला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे बद्दल जे बदल झालेले आहेत ते आजच अजितदादा यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी आणखी माहिती दिलेली आहे सदर योजनेची सुरुवातीला अर्ज करण्याची मुदत एक जुलै ते पंधरा जुलै दोन हजार पर्यंत होती या मर्यादेत आता सरकारनी सुधारणा केलेली आहे आणि आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात आलेली आहे म्हणजे एक जुलै ते एकतीस ऑगस्ट पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना जर एखाद्या महिन्यानी तीस ऑगस्ट ला अर्ज केलेला असेल तर तिला लाभ मात्र एक जुलै दोन हजार चोवीस पासून म्हणजे जरी काही उशीर झाला कारण आम्ही आता बघतोय बहुतेक ठिकाणी एवढी गर्दी होतीये आमदारांनी पण सांगितलं अनेक मंत्री महोदयांनी सांगितलं की गर्दी जास्त होती महिलांना असं वाटतं की पंधरा दिवसात आपलं नाव तिथं गेलं पाहिजे त्याच्याकरता तिथं गर्दी होऊ नये त्यांना तिथं त्रास होऊ नये त्याकरता खबरदारी म्हणून राज्य सरकारने हा निर्णय आहे या योजनेमध्ये पात्रतेमध्ये देखील अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं होतं आता लाभार्थी महिलेकडं अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं तिचं रेशन कार्ड असेल किंवा मतदार ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचा तिच्याकडं प्रमाणपत्र असेल किंवा जन्म झाल्याचा दाखला असेल या पैकी कोणतेही ओळखपत्र हे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे त्याच्यामुळं तो एक त्यांना रिलीफ मिळेल आणि मागे आम्ही या योजनेमध्ये पाच एकर असणाऱ्यांनाच ही योजना द्यायचं असं ठरवलेलं होतं परंतु अडीच लाखाची अट आहे पण पाच एकराची अट काढून टाकली कारण आपल्या महाराष्ट्रात जिराईत भागामध्ये काहीच सात एकर आठ एकर क्षेत्र असतं पावसावर अवलंबून असत त्यांना उत्पन्नही जास्त मिळत नाही म्हणून आता ही पाच एकर शेतीच्या अट देखील वगळण्यात आलेली आहे सदर योजनेचा लाभार्थी महिलांचा वयोगट आम्ही सुरुवातीला सांगितलं ते वय वर्ष एकवीस ते साठ होता आता वय वर्ष एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे त्याच्यामुळं हा एक बदल करण्यात केलेला आहे आणि विशेषतः महाराष्ट्राची बॉर्डर आहे त्या बॉर्डरवर जे आमचे महाराष्ट्रीयन लोक राहतात त्यांनी जर शेजारच्या राज्यातल्या मुलीशी लग्न केलं तर काही प्रश्न निर्माण होऊ शकतात म्हणून परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीमध्ये त्यांच्या पतीचा जन्म दाखला चालेल त्यांच्या महाराष्ट्रामधल्या पतीचा शाळा सोडल्याचं चा प्रमाणपत्र चालेल किंवा अधिवास प्रमाणपत्र देखील ग्राह्य धरण्यात येईल त्यामुळं त्यांना तिकडनं ते दाखला वगैरे आणणं ह्याच्यात जो त्रास होणार आहे तो त्रास ह्याच्यात कमी होईल अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला व... उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या कुटुंबाकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना अडीच लाख रुपये उत्पन्नाचा दाखला ही प्रमाणपत्रात सूट देण्यात आलेली आहे म्हणजे केशरी आणि आमच्या पिवळ्या रेशन कार्ड धारकांना दाखल्याची गरज नाही अडीच लाख उत्पन्नाच्या आणि सदर योजनेमध्ये समजा कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा फायदा देण्यात येईल म्हणजे जी पत्नी असती ती एकवीस ते पासष्ट वयोगटातली असली तर तिला तर फायदा मिळणारच आहे परंतु जर त्या पत्नीला बावीस किंवा तेवीस वर्षाची मुलगी असेल आणि ती त्या घरातच राहत असेल तर त्याही भगिनीला आम्हाला हा आ, आ, फायदा द्यायचा या योजनेचा लाभ द्यायचा त्याच्यामुळं त्या कुटुंबातील एका अविवाहित महिला पात्र वयोगटात बसत असेल तर तिलाही लाभ मिळणार आहे अशा पद्धतीने याच्यात बदल करण्यात आलेले त्याबद्दल सभागृहात सांगितलेलं आहे कुणालाही एक पैसा देण्याची गरज नाही थोड्याशा आमच्या महिला घाबरलेल्या होत्या पंधरा जुलै पर्यंत आपला अर्ज गेला नाही तर आपलं कसं होणार आता तर एकवीस जुलै पर्यंत साठ दिवस आहे आणि जरी तिचा अर्ज हा ऑगस्ट मध्ये मंजूर झाला तरी देखील तिला जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि हे साधारण आम्ही पंधरा ऑगस्ट ते रक्षाबंधन रक्षाबंधन एकोणीस ऑगस्ट आहे पंधरा ते एकोणीस पर्यंतच आम्हाला हा त्यांचा जो काही लाभ आहे तो लाभ आम्ही वितरित करणार आहोत दादा या योजनेच्या ज्या अटीशर्ती सरकारने पहिल्या निश्चित केलेल्या होत्या त्या आता शिथिल करण्यात आलेल्या आहेत त्यामुळे विरोधकांनी जो आरोप केला होता की लाभार्थीची संख्या कुठेतरी घटेल त्याचा फायदा आता कशा पद्धतीनं होतो ह्याच्यामध्ये लाभार्थी वगैरे काही नाही आम्हाला खरोखरीच आमच्या मातेला भगिनीला आमच्या मुलींना ह्याचा लाभ द्यायचा होता परंतु एखादी नवी योजना आली तर पहिल्यांदा निर्णय घेताना काही त्याच्यामध्ये त्रुटी राहतात आमच्या लक्षात आलं आमच्या महायुतीच्या अनेक आमदारांनी ही अडचण सांगितली त्या खात्याचे मंत्री आदिती तटकर यांनी हे प्रश्न निर्माण झालेत असं सांगितलं त्याच्यामुळं आज मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्र्यांनी ठरवलेलं होतं की सगळ्या अधिकारी वर्गाला घेऊन याच्यात काही चेंजेस करायचे ते चेंजेस केले तर सभागृहामध्ये आपण तिथं सांगितले तिथं फ्लोअरवर आणले आणि तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत तमाम माझ्या मुलींना माझ्या भगिनींना माझ्या मातांना हा सगळा निरोप पोचवण्याचा आमचा प्रयत्न आपणाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा हीच माहिती आपल्या नातेवाईकांना वाटवा जेणेकरून भगिनींना त्याचा फायदा होईल